अमरावतीच्या दर्यापूरमधल्या प्रचारसभेतून मुख्यमंत्री Eknath Shinde ंनी Navneet Rana आणि Ravi Rana यांच्यावर निशाणा साधलाय. महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकायचं काम करू नका, महायुतीमध्ये राहून महायुती विरोधात काम करणाऱ्यांची नोंद घेतली जाणार असल्याचा इशारा मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी राणा दाम्पत्याला दिलाय.
की महायुती मजबूतीने लढते, महायुतीमध्ये कुणी मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करू नये. आणि मी राणा परिवाराला देखील सांगतो, तुम्ही महायुतीचे घटक आहात, महायुतीचे घटक आहात, महायुतीमध्ये सरकार तुमच्या मागं उभं राहिलंय आणि म्हणून हे सरकार आणण्यासाठी कॅप्टन अभिजित अडसूळ पण आपल्याला पाहिजे. आणि म्हणून मी सांगतो की आपण देखील महायुतीची शिस्त पाळली पाहिजे. महायुतीमध्ये आपण राहायचं आणि महायुती विरुद्ध काम करायचं हे बिलकुल या ठिकाणी कोणी करता कामा नये. अशा प्रकारचं आवाहन मुख्यमंत्री म्हणून मी करतो आहे.
Zee 24 taas.